नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बरेचसे लोक मला विचारतात की खरंच फेसबुकवरनं कमाई होतं का? तर मित्रांनो, खरंच फेसबुकवरनं छान कमाई करता येतं जर तिच्यावर तुम्ही छान काम केलं तर. चांगले रील्स पण स्वतःच्या आवाजामध्ये स्वतःचे रील्स, व्हिडिओज किंवा पोस्ट वगैरे जे काय करतात तुम्ही ते कधी केलं तर खरंच फेसबुकवरनं छान कमाई होतं. पण त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे तुमचं जे काही आता अकाउंट असेल पर्सनल अकाउंट, ते एक तर तुम्हाला प्रोफेशनल मोडमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला एखादं पेज बनवायचं आहे. त्या पेजद्वारे किंवा तुमचं जे काही अकाउंट तुम्ही प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्वर्ट करून घेणार तेव्हा तुम्हाला तिच्यावर काही टूल दिले जातात. तेच टूलचं काही कॅटेगरी असतो, तो संपूर्ण झाला की तुम्हाला त्याच्यासाठी इन्व्हाइट केलं जातं आणि मग तुम्हाला तिथनं अर्निंग होतं, तिच्यातनं कमाई केली जातं.
आत्ता तुम्हाला पैसे कमवण्यासाठी सर्वात पहिले तुमचं जे काही अकाउंट आहे ते प्रोफेशनल मोडमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. ते कसं करायचं ते बघूया आपण. सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जे काही फेसबुक ॲप असेल झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही व्हॉट्स your mind जिथं तुमचं प्रोफाईल दिसत असेल त्याला क्लिक करा. नंतर तुम्हाला इथं एडिट प्रोफाईल, त्याच्या बाजूला 3 डॉट दिसत असतील, त्या 3 डॉटला क्लिक करा. 3 डॉटला क्लिक केल्यानंतर प्रोफाईल सेटिंग म्हणून हे तुमच्यासमोर पेज ओपन होणार. त्याच्यात तुम्हाला सगळ्यात लास्टला जायचं आहे, टर्न ऑन प्रोफेशनल मोडवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्रोफेशनल मोडचा डॅशबोर्ड तुम्हाला इथं ओपन होणार. तिच्यावरती तुम्हाला काही जे दाखवलं आहे ते वाचा, नाही वाचायचं असेल तर सगळ्यात खाली ब्ल्यूमध्ये टर्न ऑन दिसणार, तिथं तुम्हाला ऑन करायचं आहे. ते ओपन झाल्यानंतर तुम्हाला welcome page इथं दिसणार. Welcome पेजला बी तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ऑडियन्स पेज दिसणार, ते वाचून सर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. डिफॉल्ट ऑडियन्स इच्छामध्ये तुम्हाला खूप इम्पॉर्टंट सेटिंग आहे ती. इथे तुम्हाला 3 प्रकारचे ऑप्शन दिले जातात, पब्लिक, फ्रेंड, कस्टम. तर तुम्हाला इथे पब्लिक ठेवायचं आहे, जे काही तुम्ही व्हिडिओ वगैरे टाकणार ते पब्लिक म्हणजे एनी वन, कोणाला पण ते दिसतील. फ्रेंड केले तर फक्त तुम्हाला जे काही फ्रेंड आहेत त्यांना दिसणार. कस्टम केले तर तुम्हाला ज्यांना ज्यांना तुमचे व्हिडिओज वगैरे दाखवायचे ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकतात. तर इथं सजेस्ट केलेलं आहे पब्लिक, तुम्हाला पब्लिक ठेवायचं आहे. नंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं रिव्ह्यू सिलेक्शन दाखवणार, तुम्हाला ते बघून घ्या तुम्ही काय काय सिलेक्ट केलेलं आहे. ते सगळं झाल्यानंतर तुम्ही इथं कन्फर्म करा. कन्फर्म केल्यानंतर तुमच्यासमोर मोनिटायझेशन टूल येणार. टूलमध्ये स्टार्ट अर्निंग टुडे हे दिसणार. तिच्या स्टार सबस्क्रिप्शन नंतर इथं नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर प्रोफेशनल टूलमध्ये जे काही प्रोफेशनल टूल असतात ते इथं दावले गेले आहे, ते बघून घ्या, तुम्ही वाचून घ्या. नंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर प्रोफाईल फ्रेम दिसणार. तुम्हाला प्रोफाईल फ्रेम कशी असणार, काय तुम्हाला ॲड करायचं आहे, तुम्हाला जे काही चेंजेस करायचं आहे करा, नाहीतर स्किप करा किंवा नेक्स्ट करा. आणि नेक्स्ट झाल्यानंतर इथं फिनिश. तुमचं जे अकाउंट आहे ते प्रोफेशनल मोडमध्ये इथं कन्व्हर्ट झालेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन. इथं गो टू प्रोफेशनल डॅशबोर्डवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या प्रोफेशनलवरती जाऊ शकता. इथं सिलेक्शन फोकसवरती द्या. बघा तुम्हाला आता कोणत्या याच्यावरती जास्त फोकस करायचा आहे. I want to reach more people, I want to build my community, I want to maximum my earning, I want to get quick start on Facebook. आता आपल्याला अर्निंग करायची तर अर्निंगवरती क्लिक करू, अपडेट करू.
नंतर तुम्हाला डेली बेसिक, वीकली बेसिकवरती इथं काही टास्क दिले जातील, ते टास्क तुम्हाला इथं कंप्लीट करायचे असतात. ते टास्क कंप्लीट करायचे. नंतर तुम्हाला यायचं आहे परत तुमच्या याच्यावरती, ॲडवरती. थोडं रिफ्रेश करूया आपण याला. रिफ्रेश केल्यानंतर बघा, इथं प्रोफेशनल डॅशबोर्ड इथं मला माझा ओपन दिसतोय आता. तर ह्या प्रकारे तुम्ही तुमचं जे काही अकाउंट आहे ते प्रोफेशनल डॅशबोर्डमध्ये कन्वर्ट, प्रोफेशनल मोडमध्ये कन्वर्ट करू शकतात. नंतर तुम्ही कन्वर्ट झाल्यानंतर तुम्हाला इथं टोटल फॉलोवर, एंगेजमेंट हे सगळं काही दिसणार. तुम्ही इथं बाजूला मोनेटाईजमध्ये आले तर इथं तुम्हाला हे इतके 1, 2, 3, 4 स्टूल अजून तुमचे ओपन नाही आहे. माझ्या इच्छेत पार्टनर ॲड्सचा आता प्रोग्राम इन्व्हाइट झालेला आहे. आता हे 4 पेजेससाठी तुम्हाला वेट करावं लागेल, चांगलं काम करावं लागेल, चांगले व्हिडिओ टाकावे लागतील, चांगल्या रील टाकावे लागतील. त्यानंतर तुम्हाला हे चारही स्टूल ऑन होतील. कंटेंट मॉनिटायझेशन हे ऑफर केली जाते, इन्व्हाइट केली जाते. त्यामुळे याच्यासाठी तुम्हाला चांगलं काम करावं लागेल, चांगले कंटेंट टाकावे लागतील. त्यानंतर तुम्हाला कंटेंट मॉनिटायझेशन इन्व्हाइट होणार, त्यानंतर तुमची इथं अर्निंग चालू होणार. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने तुम्ही तुमचं अकाउंट प्रोफेशनल मोडमध्ये कन्व्हर्ट करू शकतात. चला तर तुम्ही पण करून घ्या आणि पटापटा आपण सगळे मिळून अर्निंगची सुरुवात करूया.